श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून एक अतिशय खळबळजनक बातमी समोर येते. आज संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. मात्र या मतदानाच्या पूर्वीच श्रीरामपूर मतदारसंघात एक मोठी धक्कादायक घटना घडली आहे. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघासाठी उभे असलेले शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यावर गोळीबार झालाय. काल रात्री मातापूर इथून मतदारांच्या भेटीगाठी घेऊन परतत असताना कांबळे यांच्यावर अज्ञात लोकांनी गोळीबार केला. दोन दुचाकीवर असणाऱ्या अज्ञात हल्लेखोरांनी हा गोळीबार केलाय अशी माहिती समोर येते. अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटसमोरच कांबळे यांच्या गाडीवर गोळ्या झाडल्या गेल्यात. परंतु या घटनेत कांबळे थोडक्यात बचावले आहेत. हल्लेखोरांचा निशाणा चुकला आणि गोळ्या गाडीला न लागता हवेत गेल्या आणि म्हणूनच आपण बचावलोय अशी प्रतिक्रिया कांबळे यांनी दिली आहे. दरम्यान या घटनेमुळे सध्या मतदारसंघात मोठी खळबळ माजली असून कांबळे यांच्या समर्थकांकडून या घटनेचा निषेध व्यक्त होतोय.